अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की आज आहे दर्श अमावस्या आणि आजचा दिवस आणि पौर्णिमेचा दिवस म्हणजेच अमावस्या आणि पौर्णिमेचा दिवस आपल्यासाठी खूप खास असतो, कारण ह्या दिवशी केलेल्या ज्या केलेले जे उपाय असतात, या दिवशी केलेल्या ज्या गोष्टी असतात त्या नक्कीच पूर्णतत्वाला जातात आणि त्या सिद्ध होतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यानुसार आजची जी कुठली सेवा असेल, आजच्या ज्या कुठल्या गोष्टी असेल असतील तर त्या त्या नक्कीच तुम्ही अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी केल्या तर त्या नक्कीच आपल्याला लाभदायक असतात किंवा आपल्या कुटुंबाला नक्कीच त्यातनं फायदा होतो असं मानलं गेलेलं आहे. तर आज खूप मोठी अमावस्या आहे, ती म्हणजे दर्श अमावस्या आणि ह्या दिवशी आपल्याला बऱ्याचशा काही सेवा आणि बऱ्याचशा काही गोष्टी करायच्या आहेत. तर एक एक करून मी तुम्हाला त्या गोष्टी सांगते आणि त्यानुसार तुम्ही आजच्यानुसार आजचे आता अजूनही वेळ गेलेली नाही बघा. अमावस्याचे जे उपाय असतात शक्यतो आपल्याला दिवसभरात केले तर चांगलंच आहे, पण त्याचबरोबर संध्याकाळच्या नंतर केले तर ते अति उपयोगी ठरतात, कारण संध्याकाळचे उपाय जे असतात ते अमावस्या आणि पौर्णिमेचे जे उपाय असतात ते चंद्राशी रिलेटेड असतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा चंद्रोदय होतो त्यानंतर ते उपाय केल्याचे जास्ती त्याला पूर्णतत्व किंवा आपण म्हणतो ना की ते लाभदायक होतात. त्यामुळे बघा तुम्हाला मी माहिती सांगते, आज अमावस्या आहे तर दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या ही सुरुवात होत आहे आणि ह्याची समाप्ती उद्याच्या दिवशी म्हणजेच चोवीस नोव्हेंबर पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटा वाजेपर्यंत आहे. तर बघा पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे तर एक एक करून मी तुम्हाला गोष्ट सांगते आणि त्यानुसार तुम्हाला आजपासनं बघा सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे त्यासाठी मला व्हिडिओ काल टाकायला हवा होता पण काल मला जमलं नाही, तर ती गोष्ट नक्की तुम्ही केलीच असेल, त्यानंतर उरलेली गोष्ट तुम्ही करू शकाल ते मला नक्कीच तुम्हाला सांगता येईल. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या स्वामींचा अभिषेक आज करायचा आहे. अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच आपल्याला आपल्या स्वामींचा अभिषेक करायचा असतो आणि त्याचबरोबर आपल्याला आपली जी दिवसाची नित्यसेवा आहे त्यामध्ये श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा त्याच्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांची अकरा माळी जप आणि तारक मंत्र आणि सारामृत याचा पाठ करणं हे नित्यसेवेचा भाग आहे, तो तर तुम्हाला करायचाच आहे. तर ती गोष्ट तुम्ही आतापर्यंत केली असेल तर नक्कीच खूप चांगलं आहे. उर्वरित काही सेवा राहिल्या असतील तर ते दिवसभरात काही केल्या तरीही चालण्यासारखं आहे. त्यानंतर दुसरी जी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगते. आजच्या दिवशी दिवशी आपल्याला त्यांचा मान सन्मान करायचा आहे आणि घरातील सर्वांनी मिळून कालभैरवाष्टकचा अकरा वेळा पठण करायचं आहे आणि ह्यामुळे आपल्याला सर्व देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारची अडचण किंवा अडथळे येत नाही. अमावस्येच्या दिवशी कालभैरवाष्टकचं अकरा वेळा पठण केल्याने तुमच्या घरातल्या सगळ्या अडीअडचणी, ज्या कुठल्याही अशा अडीअडचणी असतील ज्यातनं मार्ग मिळत नाहीये, त्या तुम्हाला नक्कीच आज अमा आज कालभैरवाष्टकचं पाठ केल्याने नक्कीच तुम्हाला त्यातनं फायदे दिसून येतील. नाही जमलं एकदा तरी करा किंवा अकरा वेळा एकदा पठण करून अकरा वेळा ऐका तरीही चालण्यासारखं आहे. त्यानंतर घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी किंवा रक्षा घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गा सुक्त म्हणून तुम घरात सर्व सर्वकडे म्हणजे पिवळ्या त्या मोहरी आहे आणि त्या ज्या ती जी रक्षा आहे ती तुम्हाला घरात सर्वत्र टाकायची आहे, कारण त्याच्याने घरातल्या वाईट शक्ती व करणी बा करणी बाधा ज्या गोष्टी असतात घरातल्या, ज्या कुठल्याही कोपऱ्यात किंवा निगेटिव्ह पार्टिकल्स किंवा आपल्या घरात किंवा निगेटिव्ह गोष्टी ज्या आपल्या घरात झालेल्या असतात त्यातनं तुम्हाला त्याचं संरक्षण होतं आणि पुढे जाऊन त्याचा कधीही तुम्हाला त्रास होत नाही. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला रक्षा किंवा पिवळ्या मोहरी तुम्हाला हातात घ्यायच्या आहे उजव्या हातात आणि त्या घरातल्या कानोकोपऱ्यात तुम्हाला टाकायचे आहे, कारण त्याच्याने कुठल्याही प्रकारच्या बाधा किंवा निगेटिव्ह गोष्टींचा तुम्हाला त्रास होत नाही. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे म्हणजे आता बघा आपले जे कुलदैवत आहे, आपली देवी आहे जी कुलदेवी असेल, कोणाची रेणुका माता असेल, कोणाची तुळजाभवानी असेल, खंडोबा दैवत असतात, भैरवनाथ दैवत असतात, ज्यांचे कोणाचे जे दैवत आहेत त्यांचं आजूबाजूला तुमचं मंदिर असेल तर तुम्ही जाऊन तिथे खडीसाखर आणि नारळाचा प्रसाद ठेवल्याने सुद्धा तुम्हाला भरपूर ह्याचे फायदे मिळतात. त्यातनं तुम्हाला भरपूर त्रासातनं तुम्ही मुक्त होऊ शकतात किंवा येणाऱ्या अडथळीपासून तुम्हाला नक्कीच त्यातनं मुक्तता मिळते. त्यानंतर तुम्हाला नारळ असल्यास त्यावर सुक्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ नारळाचा उतारा करायचा आहे किंवा नित्यसेवा ग्रंथातील जे तोडगे आहेत ते तोडगे तर उतारातील म्हणून तुम्हाला ते घरावरनं तुम्हाला हे करायचे आहेत, म्हणजे घरावरनं ओवाळून टाकायचे आहेत आणि त्यानंतर किंवा तुमच्या घरातले जे आजारी व्यक्ती आहेत त्यांच्यावरनं ते ओवाळून टाकायचे आहे आणि ते बाहेर दाराच्या बाहेर फोडून तुम्हाला ते बाहेर फेकून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरातली सगळी निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात पसरते. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यात जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र टाकून फरशी पुसावी. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जाऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात प्रसन्न वातावरण राहतं. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज करायच्या आहे. त्यानंतर बघा अमावस्येला श्राद्धाच्या अमावस्येला किंवा श्राद्धाच्या दिवशी त्या दिवशी तुम्हाला दुपारी बारा वाजता एका पत्रावळीवर किंवा एका पोळीवर थोडा भात, थोडे तूप, पाच सहा काळे तिळाचे दाणे घेऊन हा जो मंत्र मी तुम्हाला सांगतेय तर जो आहे तो मी तुम्हाला इथे लिहून देईल. थोडासा आपल्या नित्यसेवा अर्थ आहे. तर तुम्हाला बोलून बोलून मला सुद्धा एवढी याची सवय नाहीये, त्यामुळे आपण रोज रोज बोलून त्या गोष्टी करू शकतो याची आपण खात्री मी तुम्हाला देते. त्यानंतर नेक्स्ट जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना तुम्हाला नारळ, गोरक्ष, चिंच किंवा कोहळा लाल कपड्यात बांधून त्यावर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सेवा करून ते त्यावर बांधायचं आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, ते जे बांध बांधून घेणार आहात त्यावर तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप, दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ किंवा चोवीस वेळा तुम्हाला करायचा आहे. शाबरी मंत्र एक माळ किंवा चोवीस वेळा करायचा आहे. नवनाथ मंत्र एक माळ किंवा चोवीस वेळा करायचा आहे. कालभैरवाष्टक तुम्हाला एक एक वेळा करायचा आहे. वल्गा सूक्त एक वेळा करायचे आहे. नंतर त्याला त्याला तुमच्या ज्या वाहनाला, घराला, ऑफिसला, कारखान्याला कुठे आहे ते बांधून घ्यायचं आहे. जर अगोदरचे बांधलेले असतील तर ते वाहत्या पाण्यात तुम्हाला किंवा कचरा कुंडीत ते सोडून द्यायचे आहे. त्यानंतर जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे हिरण्यदान. हिरण्यदान म्हणजे एक जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, दक्षिण दक्षिणा आणि ह्या तीन वस्तू तुम्हाला सकाळी पितृस्तोत्र व बाह्य शांती सूक्त वाचून तुम्हाला त्यांना विनंती करून दक्षिणेला ठेवून दुपारी बारा नंतर ब्राह्मणास तुम्हाला हे दान द्यायचे आहे. आता या दानामध्ये काय काय असायला हवे मी तुम्हाला परत सांगते. एक जानवे जोड, सव्वा पावशेर पेढे, दक्षिणा तुम्हाला काय असेल यथाशक्ती तुम्ही दक्षिणा देऊ शकता आणि ह्याला एकत्र सगळं बांधून घ्यायचं आहे आणि त्याला त्याच्यावर पितृस्तोत्र किंवा बाह्य शांती सूक्त वाचून तुम्हाला ते ब्राह्मणाला दान करायचे आहे. हे दान तुम्हाला संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेस केले तरी चालेल. बारा नंतर तुम्हाला हे सगळ्या सेवा करून करायच्या आहे. त्यानंतर अमावस्येला दुपारी बारा वाजता पितृतर्पण सुद्धा करण्याची पद्धत आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी अशी सांगितलेली आहे ती म्हणजे की अमावस्येला शक्यतो परान्न घेऊ नये असं सांगितलं जातं, तर त्या गोष्टीची काळजी घ्या. परान्न नाही घेतलं तर नक्कीच त्यातनं फायदा होईल. परान्न का घेऊ नये का नाही ह्याचं जे ह्याचा जो उल्लेख आहे तो गुरुचरित्राच्या एका अध्यायात आहे. नक्कीच तुम्ही गुरुचरित्र जर का वाचलं असेल तर तुम्हाला त्या गोष्टी लक्षात आल्याच असतील. तर बघा, ही जी गोष्ट आहे ही सगळी आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या सेवा करायच्या आहेत. या सेवा केल्यास आपल्या घरात सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडतीलच याची नक्कीच आपल्याला खात्रीशीर गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. तर चला, ह्या गोष्टी होत्या ज्या आपल्याला आजच्या अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही जाणून घ्या, लिहून घेऊ शकता. यातल्या सगळ्याच गोष्टी नाही जमल्या तरी एखाद दोन गोष्टी किंवा दोन तीन गोष्टी जेवढ्या जमतील तेवढ्या केल्या तरीही सोन्याहून पिवळं असं म्हणू शकतो. तर चला, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला नक्कीच सांगा. तोपर्यंत असेच आपले व्हिडिओ बघत राहा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, कारण त्यांनी मला कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे. तर चला भेटूया परत अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहिती बरोबर. काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.